नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. Dahanu mitra न्यूज नेटवर्कच्या संध्याकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत. ईद ए मिलादुन्नबी निमित्त मोहम्मद अली रोडवर नोटांची भव्य दिव्य सजावट. जश्ने ईद ए मिलादुन्नबी मुबारक निमित्ताने मुंबईतील मोहम्मद अली रोडवर परिसर यावर्षी विशेष आकर्षणाचे केंद्र ठरलाय. या पवित्र दिनाचे औचित्य साधून येथे भव्य आणि देखणी सजावट करण्यात आली असून या सजावटीत 500, 200, 100 आणि 50 रुपयांच्या नोटांचा सुयोग्य वापर करून अनोखी कलाकृती उभी करण्यात आली. ईद ए मिलादुन्नबी हा पैगंबर महम्मद साहेब यांच्या जन्मदिनाचा उत्सव आहे. इस्लाम धर्मियांसाठी हा पवित्र श्रद्धा, प्रेम आणि ऐक्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी मशिदींमध्ये कुरआन पठण, धार्मिक जुलूस, नमाज आणि दुवा कार्यक्रम घेतले जातात. समाजात बंधुभाव, एकता, सेवाभाव यांचा संदेश देणे हे या उत्सवाचे वैशिष्ट्य आहे. मोहम्मद अली रोडवरील या सजावटीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ते पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. अनेक पर्यटक आणि श्रद्धाळू विशेषतः सजावटीचे दर्शन घेण्यासाठी येत आहेत. सोशल मीडियावर देखील या सजावटीचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून तरुणाईत याबाबत उत्साह दिसून येतो आहे. संपूर्ण वातावरण सणाच्या आनंदात न्हावून निघालेलं असून धार्मिक सोहळ्यासोबत सामाजिक एकतेचा सुंदर संदेश यामधून दिला जातो आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu mitra न्यूज नेटवर्क.